एका गावात विजय नावाचा तरुण राहत होता. तो खूप हुशार आणि मेहनती होता. पण त्याचा एक दुर्गुण होता, अंधश्रद्धा. तो खूप घाबरायचा. त्याला नेहमी वाटायचं की काळी मांजर रस्ता ओलांडली तर दिवस खराब जाईल किंवा काहीतरी वाईट घटना घडेल. त्यामुळे तो काळ्या मांजरीला पाहताच थांबायचा किंवा दुसरा मार्ग निवडायचा. एके दिवशी विजय शहरात नोकरीच्या मुलाखतीसाठी निघाला. त्याने व्यवस्थित तयारी केली होती. त्याच्या आईनेही त्याला शुभेच्छा दिल्या. पण अचानक त्याच्या घराबाहेर एक काळी मांजर रस्ता ओलांडून गेली. विजय घाबरला आणि मनाशी विचार करू लागला, आता माझा दिवस खराब होणार. मी मुलाखतीला जाऊ की नको? तो बराच वेळ घराबाहेरच उभा राहिला. शेवटी आईने त्याला समजावलं, मांजर रस्ता ओलांडली म्हणजे तुझं नशीब खराब होत नाही. मेहनत आणि आत्मविश्वासावर विश्वास ठेव. अंधश्रद्धांना तुझ्या आयुष्याचा निर्णय घेऊ देऊ नकोस. विजयला आईच्या शब्दांमध्ये अर्थ वाटला आणि तो धीराने मुलाखतीला गेला. त्याचा आत्मविश्वास आणि ज्ञान पाहून त्याला नोकरी मिळाली. विजय खूप आनंदी झाला. तो तो घरी परतताना त्याला वाटलं, जर मी आईचं ऐकलं नसतं तर आज माझी ही संधी हुकली असती. त्या रात्री विजयने गावातल्या लहान मुलांना आणि तरुणांना एकत्र करून एक कथा सांगितली. त्याने काळ्या मांजरीच्या अंधश्रद्धेबद्दलचा अनुभव आणि त्यातून मिळालेले धडे सांगितले. त्याने सर्वांना सांगितलं, आपल्या आयुष्याचं यश आपल्या मेहनतीवर आणि विचारसरणीवर अवलंबून असतं. अंधश्रद्धांना आपल्या आयुष्याचा मार्ग ठरवू देऊ नका. त्या दिवसापासून गावात काळ्या मांजरीबद्दलची अंधश्रद्धा कमी होऊ लागली. लोकांनी विचार करण्याचा दृष्टिकोन बदलला आणि विजयला गावात आदर्श व्यक्ती म्हणून संबोधलं जाऊ लागलं.